तर आज आपण बनवणार आहोत गवार आणि बटाटे या, आणि ही आज आपण भाजी बनवणार आहोत. ही आपल्या गावात जी शेतामध्ये लावलेली आहे ती आज आपण बनवणार आहोत. आणि कढई आपण ठेवलेली आहे आणि पूर्णपणे आपण शेताकडे ज्या गावाकडे पद्धतीने बनवणार आहोत त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. 2 चम्मच आपण तेल टाकू. तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये पहिला कढीपत्ता टाकून घेऊ आणि कांदा टाकून घेऊया. कांदा पूर्णपणे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये बघा असा पूर्णपणे टाका तुम्ही. त्याच्यानंतर त्याला पुन्हा आपण जो शिजवायला लागेल थोडासा, म्हणजे करपला पाहिजे थोडासा, त्याच्यानंतर करपला पाहिजे म्हणून असा इकडून तिकडून पलटी मारा त्याला, असा पलटी मारून घ्या, कारण की ते लवकरात लवकर शिजेल म्हणून. करपल्यावर आपल्याला दुसरा टॅमॅटो वगैरे ते टाकून घेऊ. असं पटापट हलवून घ्यायचं आहे, कारण की जास्त करपला पण नाही पाहिजे, मीडियममध्ये आपल्याला पाहिजे म्हणून आपण असं हलवून घेतलं पाहिजे, कारण की जास्त करपला तर भाजी आपली चांगली लागणार नाही, म्हणून तसं त्या पद्धतीने आपल्याला करपू नये म्हणून असं हलवतच राहायचं 5-10 मिनटं. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये बघूया शिजलं करपलं आहे का नाही. थोडासा त्याच्यामध्ये गॅसचं प्रमाण कमी झाल्यामुळे गॅस, त्याच्यानंतर पुन्हा आपण थोडं याला हे करून घेऊया. तर पूर्णपणे प्रॉपर करपलं का नाही. आता याच्यानंतर आपण मिरची टाकून घेतली आणि कढीपत्ता टाकून घेतला. तर मिरची टाकून घेतल्यावर पुन्हा पुन्हा आपण तीच पद्धत याला पण सुद्धा वापरणार आहोत. आणि हे बघा थोडंसं करपलं आहे, तुम्हाला दिसत असेल थोडंसं करपलं आहे. त्याच्यानंतर वाट बघूया थोडीशी करपण्याची आणि 5% करपलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण हे पुन्हा थोडंसं अलट पलट अलटीपलटी करायला लागले, कारण की जास्त यात करपून त्याला चव लागणार नाही म्हणून त्याला जास्त आपण एका ठिकाणी स्थिर राहू देत नाही. त्याच्यानंतर टमॅटो टाकून घेऊ, त्याला देखील पुन्हा आपण त्याच पद्धतीने असं पटापट हे करून घेऊया, मिक्स करून, आणि टमॅटो देखील करपू नये म्हणून. आणि या पद्धतीने आपण अशा प्रकारे हे बघा असं मस्तपैकी त्याला मिक्स करून आणि करपण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आता थोडं त्याच्यामध्ये आग पेटवूया, कारण की लवकरात लवकर करपलं पाहिजे म्हणून.
त्यानंतर आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता ते देखील टाकून घेतलेला आहे, वरून कढीपत्ता मारलेला आहे, त्याला देखील मिक्स करूया, कारण की हा स्वाद जास्त आला पाहिजे म्हणून असं मिक्स करून घेऊया. आता शिजले का नाही ते चेक करूया, थोडंसं करपलं का नाही. आता करपणे एकदम लालसारखा झालेला आहे थोडासा. तर याच्यामध्ये आपण जे आपले मसाले आहे ते टाकून घेऊया, जसे की पुन्हा थोडासा आपल्याला चिंता वाटू लागली म्हणून थोडंसं पुन्हा बघूया काय झालं, शिजलं आहे का नक्की. हो, शिजलं आहे पक्क कन्फर्म केलं मी. हे मीठ थोडंसं, त्याच्यानंतर हळदी पावडर थोडीशी, त्याच्यानंतर हा आपला गरम मसाला आणि थोडासा मसाला, असे 4 आपण हे टाकतो, जास्त कुठल्याही प्रकारचे आपण टाकत बसत नाही, कारण तेवढे जेवढे मसाला थोडीशी साधी आणि सिंपल फक्त 5 मिनिटात बनवली जाणारी गवारची भाजी. तर ही आहे गवारची आपण भाजी बनवत आहे. आणि पूर्णपणे आता हा मिक्स करून घेऊया मसाले आणि कांदा टॅमेटो यामध्ये मिक्स करून घेऊया, कारण की मिक्स लागल्यानंतर एकदम चांगला आस्वाद येईल आणि इकडे तिकडे आपला मसाला कुठे जाणार नाही, म्हणून त्यासाठी हा आपण मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा आपण याला थोडासा आता आग पेटवून घेतली आणि मसाला पूर्णपणे शिजलेला आहे, भाजलेला आहे, पूर्णपणे भाजलेला आहे मसाला. त्याच्यामध्ये थोडीशी आग पेटवून घेऊया. आग पेटवून घेतल्यानंतर थोडासा त्याला हातभार लावलाच पाहिजे पुन्हा एकदा कन्फर्म करण्यासाठी. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता आपण गवार टाकून घेऊया, गवार आणि बटाटे हे टाकून घेऊया. बघा असं टाकून घेऊया. पूर्ण शिजल्यानंतर हे टाकून घेऊया गवार आणि बटाटे पूर्णपणे टाकून घेऊया त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याला देखील सुद्धा आपल्याला मिक्स करणं गरजेचं आहे, कारण की नाही मिक्स केलं तर त्याला मसाला लागणार नाही, म्हणून त्यासाठी आपण त्याला पण देखील मिक्स करून घेणार आहोत, कारण की त्यांना मसाला लागला पाहिजे, म्हणून या उद्दिष्टाने आपण त्याला देखील आपण मिक्स करून घेऊया चमच्याने, असं मिक्स करून घेऊया.
असं मिक्स करून घेऊया फटाफट. या पद्धतीने मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मिक्स करून घेऊ. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण एक झाकण ठेवूया. पुन्हा आपण झाकण काढलेलं आहे. आता पुन्हा झाकण काढून बघूया वाफेवरती शिजलं आहे का नाही ते चेक करूया. थोडीशी शिजली, थोडीशी बाकी आहे. मग आता अजून त्याला आपण मिक्स करून जी शिजले ते वरती खालती करून टाकूया. पुन्हा त्याच्यावरती आपण थोडंसं पाणी टाकून, थोडंसं पाणी टाकावंच लागणार, कारण की शिजायला त्याला पाणी गरजेचं आहे शिजण्यासाठी. आणि पुन्हा त्याच्यावरती आपण मिक्स करून आणि पुन्हा त्याच्यावरती आपण थोडे पातेलं ठेवणार आहोत असं, कारण की पाणी टाकलं नाही तर ते शिजणार नाही, म्हणून आपण थोडं रस्सा पण आपल्याला लागणार आहे. या उद्दिष्टाने आपण ही साधी आणि सिंपल टाकून घेतल्यानंतर पुन्हा आपली रेसिपी तयार झाली आहे. आणि थोडीशी आपण याच्यामध्ये मॅगी मसाला मिक्स केलेला आहे, कारण की खाण्यासाठी अगदी उत्तम आणि चविष्ट लागेल म्हणून यासाठी आपण मॅगी मसाला यूज केलेला आहे. आणि बघा किती सुंदर आपली गवारची रेसिपी ही तयार झालेली आहे आणि अतिसुंदर. आणि बघा तुम्ही बघू शकता की मस्तपैकी वास देखील सुगंध सुटलेला आहे आणि मन भरभरून गेलेलं आहे. अतिशय सुंदर आपली ही भाजी तयार झालेली आहे, खूप छान बघा. आणि तुम्हाला कसे वाटले आपले व्हिडिओ गवार आणि बटाटे याची भाजी, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नक्की ट्राय करून बघा. खूप खाण्यासाठी खूप छान लागते. आणि वरून थोडीशी आपली कोथिंबीर टाकून घेऊया. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकले का आणखी थोडा आस्वादी म्हणून कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी मिक्स करून घेऊया असे थोड्या हलक्या हाताने, कारण की ती जास्तही होणार नाही म्हणून हलक्या हाताने आपण त्याला थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि नक्की तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली ती देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघू शकता. बघा किती छान आणि मस्त आपली ही रेसिपी तयार झालेली आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा.